पण नंबर चेंज करताना आम्हाला तुमचा द्या नंबर.
तुम्ही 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 मला त्या आतेचा नंबर दिलात ना, आतेसाठी मुलगा होता कोणतरी, तुम्ही दिलात ना त्यावेळी.
त्यावेळी होता.
आता पण असेल असं माहीत नाही. आहे आता पण, असं काही नाही, मुंबईला असणार. ती 1900 कितीमधली आहे ती?
ते आता मला आठवत नाही जरा.
ओल्ड आहे ना ती. ती तिला होता मुलगा.
हो, जरा ओल्ड.
वय मुलाचं पण वय झालेलं आहे आणि विषय कसा आहे, वेल सेटल आहे ती पार्टी. बरं, आता मी काय म्हणतो, तुम्ही लग्न जमवत नाही आता?
ते थोडं पण यायला याच्याकडे पण यायची, पण आता त्यांनी हा बिझनेस करतो ना, मग थोडं त्याने हो तेव्हा स्थळ होती म्हणून तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायला बघत होते, पण ते कॉन्टॅक्टच तुमचे करेना.
मला वाटलं मी लग्न जमवलं आणि मला विसरून लगेच गेलात तुम्ही, भारी. कारण कसं त्यावेळी तुम्ही
<laughs> नाही, आता मी आता ते आले ना, आता मी कसं बघितलं, मी तुमचा नंबर बघितला तर मी मिस्टरांनाच म्हटलं मी डायल करून बोलून बघते.
नंबर कुठे भेटला?
समजा त्यांच्याकडे जर स्थळं वगैरे असेल ना तर सांगू शकतात ना तुम्हाला.
हां, नंबर कुठे भेटला?
हा नंबर तुमचा मोबाईलवर, फेसबुकवर आहे झाला.
ओके ओके ओके, हां हां.
व्हॉट्सअप. हो. पण तुम्ही चेंज करणार तर आम्हाला नंबर पाठवा चेंज वगैरे.
हां. अहो ताई ऐका, मला मला शोधायला वेळ लागणार नाही, मला कसंही शोधू शकता तुम्ही. फक्त काय होतं माहिती आहे, माझी डोक्यात की मी आता वेबसाईट पण फ्रीमध्ये केली आहे, टोटली फ्रीमध्ये वेबसाईट आहे. मला किती कॉल येत असतील, प्रचंड कॉल येतात. सगळ्यांना हँडल करणं एकट्याला शक्य होत नाही. इन्कम तिथे 0 रुपये आहे. मग 0 रुपयात मी हँडल करू शकतो का? तिथे माणसं ठेवली तर मी सगळं करू शकतो.
हो, पैसे हवेत ना.
आणि जे लोकं येतात ते सगळे सांगतात काय, मी 2000 भरले, कुठे 3000 भरले, 4000 भरले, फसलो.
3,000 भरले असं होतं. हो.
अरे तुम्ही तर तेवढे पैसे भरून फसता, तर एक विचार करा, मग तुमची ऐपत काय आहे? तुमची परिस्थिती काहीच नाही ना.
पण
हं?
हो.
तुम्ही नको तिकडे पैसे उडवता आणि मॅट्रोमनीवाल्यांना मात्र दोष देता. तर असं हे उपयोगाचं नाही ना.
हो, ते
मी व्हिडिओ पण तसे बनवलेत, कशाला? कारण काय फायदा नाही ना.
फायदा नाही हो.
कारण आम्ही लोकं तुच्छ आहोत ना. आमची किंमतच नाही काय. आम्ही मेहनत करतो ती फुकट करतो आहे.
फुकट जाते हो. म्हणजे दुसऱ्यासाठी तुम्ही एवढं तळमळता आणि तुम्ही तुम्हाला काहीच असं.
घेऊन खा. हां. मग मग त्याच्यामुळे मला मूड नाही. मी मी आता मॅट्रोमनी जवळजवळ बंद केली. मी वेबसाईट वेबसाईट फ्रीमध्ये ठेवली लोकांसाठी. का? कारण लग्न जुळत नाही आहेत आता. लग्न एवढी कठीण झाली आहेत की 50, 60, 70 किंवा अधिक मुलानंतर एक मुलगी येते आणि ती मुलगी मॅच होणार नाही ना कोणाला.
हा, असं आहे.
मॅच कशी होणार? कारण कसं, समजा मराठा आली, तर मुलगा मराठा भेटायला पाहिजे तिथे.
हो. हो, तसं होतं.
हां, म्हणजे फ्री कॅम्पला सांगतो आहे मी, फ्री कॅम्पचं ते.
हो, फ्री कॅम्प हां.
हां, मग तिथे कसं मराठा समोर असायला पाहिजे, तो नसतो. उंचीत बसायला पाहिजे, वजनात बसायला पाहिजे, सगळं शिक्षणात, कुंडली सगळ्या बसल्यानंतर लग्न होणार ना.
सगळं.
पूर्वी कसं, पूर्वी मुलं पण यायची तेवढेच मुली पण यायच्या.
मुली पण यायची हो.
आता तसं होत नाही. आता क्वचित कुठेतरी एखादी मुलगी येते आणि ती मुलगी, मुलीची मात्र मजा होते. मुलीला कसं पट्टापट स्थळं भेटून जातात, पण मुलाला मात्र मिळत नाहीत.
हो, कारण मुली मिळत नाही म्हणून तसं
का हां, फक्त एवढंच, काही ॲटिट्यूडमधल्या मुली काही वय वय वाढलं तरीच लग्न करत नाही, मग ते तशाच राहतात. मुलाला कुठून ना कुठून पैसे भरून लग्न जमवतात.
हो, आता कसं झालं दोन भाऊ आहेत ना माझे, तीन भाऊ ना ते.
हां.
दोन भावांना आमच्या पण आहे फॅमिलीमध्ये.
तुम्ही आता लग्न जमवत नाही?
पण ते आता थोडा याच्याकडे येतात.
हां.
पण तेच सांगते ना, किती तरी त्या गेल्या वर्षी तर किती स्थळं होती. पण मुली पाहिजे ना, मग तुमच्याशी पण कॉन्टॅक्ट करायला फोनच लागत नव्हता.
मी मॅट्रोमनी तर मी बंदच करणार आहे, कारण मला कसं यूट्यूबकडून मग त्याच्यानं इन्कम तरी आहे. मॅट्रोमनीमधून इन्कमच नाही.
हां, यूट्यूबवर.
मी माझे पैसे लावून, मी कर्ज बिर्ज काढून मी अजून तरी चालू ठेवली आहे मॅट्रोमनी आणि मी लॉसमध्ये आहे, पूर्ण लॉसमध्ये आहे.
हां.
म्हणजे मला शक्यच नाही चालवणं.
ना आता मिस्टरांकडे जर स्थळं असती ना तर तुम्हाला ते देऊ शकतात असते ना.
नाही, गरज नाही आहे मला, कारण ॲक्च्युअल माझ्याजवळ भरपूर येतात कॉल, प्रचंड कॉल येतात दिवसभर वेटिंग. तुम्ही जर फोन लावला तर कायम वेटिंगवरती दिसणार मी. मला अजिबात
पण आम्हाला हे काय करा सांगा, आम्हाला नंबर चेंज केला तर आम्हाला सांगा नंबर द्या दुसरा.
नाही, माझा नंबर काही भेटणार कुठेही, असं काही इश्यू नाही आहे. माझा नंबर कोणालाही भेटणार. मी ऑनलाईन असतो ना.
पण भेटतच नाही ना नंतर मग असं.
फक्त फक्त हे मी सगळ्यांना जर नंबर दिला ना तर माझं मग तो पण नंबर मधला बदलावा लागणार. काय फायदा आहे?
हो, पण आमच्यासाठी तरी द्या ना, बाकीच्यांसाठी सोडा.
तुमच्यासाठी तुम्ही मला ते का आतेचा नंबर देत नाही तर काय बोलायचं? तुमचं लग्न मी जमवलं आणि तुम्ही मला विसरून गेलात.
नाही नाही नाही, तसं विसरलं आम्ही तर गेल्या वर्षी ना मिस्टर एवढे तुमचा फोन शोधत होते, पण तुमचा फोनच लागत नव्हता.
मग तुम्ही त्या तिचं लग्न झालं असतं हो.
एवढी स्थळं होती.
खोटं बोलू नका.
नाही शपथ हो, खोटं कशाला बोलणार, एवढी स्थळं होती.
कारण तुम्ही लग्न झाल्यावरही लोकं मला विसरतात. लोकं लक्षात ठेवत नाही लग्न झालं की.
नाही नाही नाही, विसरणार नाही. आणि काय झालं माहिती आहे ना, आता दोन दुसऱ्या भावासाठी, दोन भाऊ आहेत ना माझे, त्यांच्या दोघांचं लव्ह मॅरेज.
जेव्हा गरज असते ना तेव्हा गावडे आठवतात. तोपर्यंत लोकं कोणी विचारत नाही. गावड्याला किंमत तितकी नाही आहे.
नाही हो, तसं काय नाही, आम्ही तुमची आठवण काढतो, मिस्टर पण आठवण काढतात, तुमचं कॉन्टॅक्टच होत नव्हतं.
तुम्ही हे सांगूच नका, गावड्याला किती किंमत आहे मला माहिती आहे.
नाही नाही, आहे आम्ही.
हे बघा, हे बघा, हे बघा,
आणि ते तुम्हाला सांगत होते मित्र आहे म्हणून आपला तुम्ही आणि आमच्याशी.
हे बघा, फोन वेटिंगवर असतात.
हां,
हे बघा, आता टुकटुक वाजते बघा. कंटिन्यू फोन वेटिंगवर असतात, कंटिन्यू.
वेटिंगवर असतात ना.
हां, कायम फोन येत असतात.
तुमचा आता तुम्हाला मी आता व्हॉट्सअप केलं, त्याच्यावर जर ते डिटेल आणि फोटो पाठवलं तर एक आम्हाला असं एक
नाही, मी तेवढं नाही करू शकत, कारण माझे घेतलेली कामं मला करायला वेळ नाही आहे. मी तुम्हाला सांगू, त्या दिवशी काल मी रात्री, परवाच्या दिवशी रात्री एक लग्न मी फायनल केलं.
जर समजा मिळालं तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
फायनल म्हणजे बोलणी चांगली करून दिली. पण विषय कसा आहे, हे मला मी कंटिन्यू बिझी असतो. रात्रंदिवस मी बिझीच असतो. मला वेळ नसतो, कारण तेवढं इन्कम व्हायला पाहिजे हो. इन्कम काय, इन्कम काहीच नाही होत आहे.
नाही, पैसे आम्ही पैसे देणार आहोत, पण कसं आहे माहिती ना, आता ह्यांचं कसं दोन्ही भावांना बायको हो.
अहो, पैसे नको आहेत मला. मी सांगतो फ्रीमध्ये बघा, लोकांना सांगतो आहे, फुकट बघा, फुकट वेबसाईट बनवली आहे, फ्रीमध्ये आहे ती टोटल. डायरेक्ट तुम्हीच संपर्क साधा, तुम्हीच काय ते करा. मला एक रुपया देऊ नका. लग्न जुळल्यानंतरसुद्धा एक रुपया द्यायचा नाही म्हणून मी लोकांना सांगतो आहे ओरडून. हे का सांगतो आहे? कारण मला डोकेदुखी नको आहे आता, कारण लग्न नाही जुळत. कारण दिलेलं लोकं पण बोलून दाखवणार.
व्यवस्थित.
तुमचं लग्न आता मी जमवलं कसं? मी पैसे घेतले होते तुमचे, माहिती आहे?
हो.
मी पैसे घेतल्याशिवाय लग्न कोणाचं जमवत नाही.
तेच.
मग किती वर्षापूर्वी, आता किती वर्ष झाली, मुलं वगैरे झाली असतील.
हो, मुलगा झाला सातवीला आहे आता.
सातवीला आहे. अरे वा.
<laughs> तो चांगलं आहे आमचं, स्लॅबचं घर बीर आहे, सगळं आहे.
हं. हो, घर माहिती आहे मला.
एक दिवस या आमच्याकडे.
माहिती आहे, मी आलो आहे मी.
हा इकडे पण ते तुम्ही तिकडे आलेला पहिलीच्या घराला, आता नवीन घर बांधलं इकडे.
दुसरीकडे घेतलात. हं.
हो, दुसरं म्हणजे तेव्हा सासऱ्याने घेतले, सासरे झाले एक वर्ष झालं एक्सपायर झाले.
हं, हं.
ते घर जागा वगैरे घेऊन ठेवलेली, मग आता घर बांधलं.
बरं बरं, चांगली बातमी दिलात.
हो. हो, चांगली आहे. पण आता माझं काय झालंय, एकच भावाचंच ते लग्न जाण्यासाठी आई खूप हे करते हो, खूपच.
हं. ठीक आहे, ठीक आहे.
आईला ते लग्न. हा.
ठीक आहे, चालेल. तुमचं तुम्ही जमवलात आणि सगळंच विसरून गेला, सगळ्यांना, नातेवाईकांना पण विसरलात.
नाही हो, नाही हो. नाही हो सर, शपथ.
तुमच्या नातेवाईकांना विसरलात, हे आता काय बोलायचं. तिचं लग्न जाणार होतं माहिती आहे, त्या बाईचं लग्न जाणार होतं त्या.
आतेचं.
हो, तिचं होणार होतं. मी मी तुम्हाला माहिती आहे, मी जी स्थळं मागून घेतो त्यांचं मी शुअरली करतो. कारण काय, माझ्याजवळ ऑलरेडी पार्ट्या असतात ना, म्हणून मी मागून घेतो.
हो.
मी आता एक वेंगुर्ल्याला एक लग्न जमवायचे, शिक्षक म्हणून होते ते, तर त्यांच्याकडून दोन स्थळं मागून घेतली होती.
हां.
दोन्ही मुलींची पटकन ताबडतोब लग्न करून टाकली मी. कारण मुली मिळत नाहीत, मग मी कुठून तरी मागून घेतो आणि जिथे मागून घेतो ते त्यांचं जमवणारच.
हां, लगेच.
कारण कसं, माझ्याजवळ स्थळं असतात ना ऑलरेडी, मुली मिळतच नाही तर करूया काय?
असतात.
हा, तुम्ही सांग.
पण आता बघा, जरा व्हॉट्सअपवर नुसता फोटो घालून ठेवला तुमच्या.
आणि मी आणि मी आणि मी स्वतः मुलगी कोण सुचवतो त्याला ₹1000 देतो आहे मी.
हां, सुचवतो.
हां, मग त्याशिवाय इतर डोनेशन देतो आहे ते वेगळं. बऱ्यापैकी मी काम केलेलं आहे आणि तरीसुद्धा माझी ओळख काय आहे?
हो, माहिती आहे तुमचं काय नाव आहे हो, तसं काम करता म्हणून.
नाव म्हणजे मी ब्रँड होतो. फक्त विषय कसा आहे, तुम्ही लोकांनी मला विसरलात तर कसं होणार?
हो, कारण नाव हे राहायलाच पाहिजे ना.
मग हे मी मी स्वतः सांगण्यापेक्षा इतर ठिकाणी
आणि काय झालं माहिती आहे, लग्न लग्न झाल्यानंतर माणूस प्रत्येक संसारात पडतो, असं झालं.
होय हो, पण ते केव्हा तरी आठवण काढून सांगायची, खुशाली सांगायची की तुमच्यामुळे चांगलं चाललं आहे आमचं, एवढं सांगायचं.
विषय तो झाला. सांगायला पाहिजे. चाललं हो, बरं वाटतं ते ऐकून, सांगूनही बरं वाटतं.
पा हो, फार किरकोळ लोकं सांगतात. हां, ठीक आहे, चालेल, असू देत, काय टेन्शन नाही.
हां हां. पण नाही, पण तुम्हाला की नाही व्हॉट्सअपवर जर तो फोटो पाठवला ना, घालून ठेवला तर तुम्ही कदाचित कुठे असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकता.
बघा वेबसाईट बघा. हं. नाही, मी कॉन्टॅक्ट करत नाही. मला स्वतःला अन्न अन्न खायला वेळ नाही आहे. कारण मी तुम्हाला खरं सांगतो, मी मी दिवसभर केव्हा केव्हा उपाशी पण राहिलो आहे.
हो.
बिस्किट मग पण त्या दिवशी मी पाण्यातून खाल्ली. का?
हो. काय झालं माहिती आहे ना, आईसाठी हो, आई ती खूप रडते आणि मला सांगत राहते.
कारण चहा बनवायला पण मला वेळ नाही. हां. हां, मला चहा बनवायला वेळ नाही, म्हणजे बघा एवढी कंडिशन खराब आहे.
पवित्रा, तुझं लग्न ठरलं तर त्यांना सांगा, सांग गं, फोटो दे, त्याच्या इथं ठरवू दे.
हं. एक एक एका एका वेळी मी फोन म्हणजे असं फोनवर बोलत होतो, 18 मिस कॉल पडले होते. म्हणजे असं नाही, मग पूर्वीचे मिस कॉल नाही, ताबडतोब म्हणजे लाईन टू लाईन असे मिस कॉल 18 पडले होते आणि वेगवेगळ्या नंबरचे. हां, नाही तर तुम्ही म्हणाल एकाच फोनवरून 5-6 कॉल आले, तसं नाही.
हां, मुलगी जर ते बघितली ना, म्हणजे आम्हाला अशी गरीब पण चालेल, गरीब पण चालेल,
एवढे एवढे कॉल येतात मला.
हां.
श्रीमंत अशी नको, हायफाय असं काहीच नको.
अहो, गरीब भेटणार कुठून?
आमचे
श्रीमंत तरी भेटतील, गरीब नाही भेटत. गरीब मुलगी सांगा, गरीब मुलगी सांगा, विधवा सांगा, मुलं असलेली सांगा, कुठलीही मुलगी सांगा, त्या मुलीचं लग्न मी लावून दाखवतो.
ना ना.
कारण काय, माझ्याजवळ अशी मुलं आहेत की ज्यांना म्हणजे घटस्फोटित पण चालतं, मूल असलेले पण चालतं, अशी कंडिशन झाली आहे.
हां. हां.
मुली मिळतच नाही आहे तर काय करूया?
हां.
समजलं ना? मुलगी कुठलीही असू देत, मुलीचं लग्न मी जुळवतो. मुलगा मात्र स्ट्रॉंग पाहिजे, मुलगा स्ट्रॉंगच पाहिजे.
नाही.
कारण मी कोणाचीही कामं घेत नाही.
हां.
कोणाची म्हणजे घ्यायची 10 वेळा विचार करतो, कारण त्याची परिस्थिती विचारतो त्याला, आर्थिक परिस्थिती तुझी उत्तम असेल तरच पेमेंट कर, नाही तर कोणाचंही पेमेंट घेत नाही मी. कारण ते मग रडणारे मला नको आहेत ते.
हां, असं आहे का?
मग एक एवढे दिले आणि तेवढे दिले, ते लोकं आयुष्यात काय नाही करणार. ते लोकं पैसेच गात बसणार. हां, ते स्वतःला खाणार पण नाही काय, एवढी कंडिशन त्यांची बिकट असते.
हो, तसं. मग तुम्ही आता काय करू शकता? माझ्यासाठी काम करू शकत नाही?
नाही नाही, एक काम करा, वेबसाईट आहे vadhuvarvarta.com, पूर्णपणे फ्री आहे, बघा एकदा वेबसाईट.
हो.
VADHUVARWART एवढं गुगलला टाका आणि इंटर मारा. इंटर मारल्यानंतर जी फ्री वेबसाईट म्हणून सांगते ती वेबसाईट माझी.
हां.
वेबसाईटवरती माझा फोटो पण आहे.
काय काय नाव पहिलं काय?
वधूवर वार्ता तेच नाव आहे माझं, पूर्वी नाव आहे तेच.
वधूवर.
हो, वधूवर वार्ता, वार्ता म्हणजे बातमी.
वधूवर. हां. वार्ता, हां, ते हां.
मला ॲक्च्युअल पेपर काढायचा होता, पण लोकांनी सपोर्ट नाही केला, तर मी कसं काढणार?
ते फ्रीमध्ये आहे.
फ्रीमध्ये आहे, मग एवढा पैसा लावतो आहे मी, सांगतो आहे काय, ह्याला फ्रीमध्ये कोण करणार? वेडाच करू शकतो एखादा.
आता ते वधूवर वार्तामध्ये जर असं केलं ना गुगलवर, मग ते नाव आणि फोटो द्यावा लागतो.
हां. हो, अर्ज भरायचा.
हां.
अर्ज भरल्याशिवाय कसं भेटणार? फ्रॉड नाही आहे, फेक फेक स्थळ नाही आहेत.
मोबाईलवर भरायचा ना? मोबाईलवर भरायचा.
हां, फेक लोकांना घेत नाही मी. मी मी नाव वगैरे सगळं भरावं लागतं तिथे, भरल्यानंतरच दिसणार स्थळं. आणि स्थळं दिसतात म्हणजे एवढं एवढं सोपं नाही आहे ते.
हां.
अर्ज भरताना तुम्हाला कळेल किती हार्ड आहेत साईट ती. कारण काय, कारण मला इतर ज्या वेबसाईट आहेत, मी कोणाची नावं घेत नाही, इतर ज्या वेबसाईट आहेत त्याच्यात 90% लोकं फ्रॉड असतात.
हां. हां.
लाखो स्थळं दिसली म्हणजे झालं नाही, 90% लोकं फेक आहेत आणि 10% लोकं मुश्किल आहे, म्हणजे कशाला ते भरली स्थळं.
हो. बरोबर.
मग ते धंदे मी करत नाही.
असं.
माझ्याजवळ जे काय आहे ना ते खरंखुरं आहे. कुठली एक व्यक्ती पण फ्रॉड नाही आहे. आणि जर फ्रॉड असली तर मला सांगायचं, मी लगेच उडवून टाकतो, काढून टाकतो तिला.
हो, सांगतो.
हां, असे गोष्टी आहेत माझ्या.
नाही, मग ते टेन्शन होतं ना डोक्याला.
हां, एक पण व्यक्ती फ्रॉड नाही आहे. कोणी जर कोणाला छेडलं तर मला फक्त सांगायचं, मी लगेच, मला उडवायला किती वेळ लागतो, मी लगेच उडवून टाकणार त्याला, त्या व्यक्तीला. असं एवढं मी सगळं स्ट्रिक्ट ठेवलं आहे. मग कारण माझी साईड आहे, मला मला डाग नको आहे.
आता तुम्ही आता एक भावासाठी बघू शकत नाही.
मी नाही बघत, मी बघवायचे 15,000 घेतो एंट्री.
एंट्री.
हो.
हां, पेमेंट भरपूर वाटतं.
मी कोणाला नाही घेत, कोणाला पण. मी कोणाला घ्यायचं.
हां, व्हॉट्सॲपवर पण घालून घेत नाही.
हां.
व्हॉट्सॲपवर फोटो वगैरे घालायला असं.
अहो, तसं लग्न कोणी जमवलं आहे व्हॉट्सअपवर घालून?
हां, नाही सारखं बरोबर.
मी आता मी लिंक बनवतो आहे. आता मी चाललं आहे माझा प्रयत्न, 500 रुपयात मी लिंक बनवणार आहे. फक्त 500 रुपयात मी व्हॉट्सअपला टाकणार.
हां.
फक्त ती लिंकलाच लोकांनी सपोर्ट करायला पाहिजे ना.
हो, ते सगळ्यांनी सपोर्ट केला.
मला ऐका, मला पेपर काढायचा होता. मी प्रमोशन त्यावेळी करत होतो ज्यावेळी तुमचं लग्न मी जुळवलं ना, त्यावेळेस मी विचार केला होता की मला पेपर काढायचा आहे, वधूवर वार्ता, वार्ता म्हणजे बातमी.
हां, तेव्हा.
आणि मी म्हणून पेपर काढायचा विचार होता, पण लोकांनी किती सपोर्ट केला?
बातमी हो.
नाही केला.
केला.
लोकं जर आली असती ना तेवढी, तर पेपर काढू शकलो असतो मी. महिन्याला पेपरमध्ये भरायला नको स्थळं. मग स्थळं भरणार कुठून मी?
हो, ते पण आता तुम्हाला ते वधूवर वार्ता फ्रीमध्ये ते आहेत स्थळ मिळतात.
30-30 स्थळं भरायची. स्थळं मिळतात, फुकटमध्ये आहे ते. पण त्याच्यावर पटापट मुली येत नाहीत.
हां.
मुलींना कळत नाही वेबसाईट.
हां, आता टाईम होतो.
हां, काही मुलींना कळतं, पण ज्या मुलींना कळतं वेबसाईट त्या मुली चांगलं बघणार.
हो, ते पण आहे ना.
हां, गावातल्या मुली काही आहेत ना, त्यांना कळत नाही. पण काही मुलींना कळतं, जे सुशिक्षित मुली आहेत, म्हणजे ज्यांना कळतं थोडंफार, फेसबुक वेसबुकचं नॉलेज आहे ज्या मुलींना, त्या मुली हे करतात. असं काही नाही, समजलं ना?
हां. हो, बरोबर.
हां, त्या मुली जातात, पण त्या मुली तुम्हाला भेटणार नाहीत, कारण त्या मुली कसं ते चांगलं बघणार अजून, कारण वेबसाईटवर अजून चांगली स्थळं दिसतात ना.
हो, आणि म्हणजे असं त्यांना जॉब बीब पाहिजे असं म्हण.
हां, मग तुम्ही फक्त ट्राय करायची साईटवरती, झालं तर झालं. फुकट आहे ना, फुकट आहे ना, ट्राय करायला हरकत नाही.
झालं तर नशिबाने. हो. हो, गुगलवर हे करायचं ना, ते गुगलवर हे करायचं.
मुलांचा प्रॉब्लेम आहे. गुगलवरती टाका vadhuvarvarta.com.
हां, .com.
हां, हवं तर तुम्हाला स्पेलिंग सोडतो, त्या स्पेलिंगला टच करा, ॲटोमॅटिक साईट ओपन होणार.
हां.
ओपन झाली की खालती गोल चिन्ह असणार, गोल राऊंड, त्याला बोट लावलात की
हां, तर तुम्ही स्पेलिंग हे करा, मग मी हे करतो.
नाही, बोट लावलात की ओपन होणार, टेन्शन घेऊ नका. फक्त मी तुम्हाला हे पाठवतो, लिंक पाठवतो, त्याला बोट लावा आणि खालती गोल चिन्ह आहे तिथे बोट लावून अर्ज भरायचा.
हां. हां, अर्ज भरायला नाव बीव सगळं ते.
हां, अर्ज भरताना तिथे हे येणार काय, रेड मार्क जिथे येतो आहे ते चुकलेलं आहे एवढं ओळखायचं.
हां.
हां, सगळं व्यवस्थित भरा आणि सबमिट करा. ईमेल ID आणि पासवर्ड मात्र लक्षात ठेवा.
हां, ईमेल ID पाठवायला.
हां हां, ते लक्षात ठेवा, कारण कसं फेसबुकचं ठेवता तुम्ही, इतर साईटचा ठेवता ना, तसं लक्षात ठेवायचा.
हो. चालतं.
हो हो, ठीक आहे.
हां, बरं तर.
हो हो, ठीक ठीक आहे, ठीक आहे.
हां. हां, बरं.
हां.
हां, बरं.
मित्रांनो, तुम्ही लोक मला लग्न झाल्यावर विसरून जाता, मग माझी किंमत काय आहे? कारण कसं, जोपर्यंत तुमचं लग्न होत नाही तोपर्यंत मला गावडे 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 असं हे करणं मागे लागणार, माझं लग्न जमवा, माझं लग्न जमवा. पण लग्न जमवल्यावर काय, मला कोण विचारतं आहे? आणि मी उगाच अगोदर फी घेत नाही आहे, त्याचं कारण काय, नंतर कोणी मला विचारत नाही.
लोकं स्वतःच्या नात्याला विचारत नाही, तर माझं सोडून द्या. मला या व्यक्तीकडून त्यांच्याच नातेवाईकाचं लग्न जमवायचं होतं आणि त्यांना मी सांगितलं होतं त्यावेळी की मला त्यांचा नंबर द्या, मी तिचं लग्न जमवतो, पण त्याने ते नंबर दिला नाही. मग एवढे तुम्ही लोकं स्वार्थी असता, मग कसा विचार करू मी कोणाबद्दल? नाही करू शकत. पण त्यापेक्षा मी विचार केलेला आहे तेवढंच घ्या, मी जास्त नाही देऊ शकत कोणाला. आणि म्हणून मी पैसे अगोदर घेतो. आणि हे मी आत्तापासून नाही घेत आहे, मी खूप पूर्वीपासून मी अगोदरच पेमेंट घेतो. का? कारण कोणाची किंमत ठेवू शकत नाही नंतर, कळलं ना? त्याच्यामुळे समजून घ्या मला की मी काही चुकीचं करत नाही आहे. आणि जे फ्री ठेवलं आहे तेवढंच घ्या, सगळं नाही देऊ शकत. तुम्हाला वाढलेलं आहे ते भरवू शकत नाही मी. तर घेता कसं येईल ते बघा. पूर्णपणे फ्री आहे. लग्न झालं तरी मला पैसे द्यायचे नाही आहेत. धन्यवाद.